हा दादा, आज रस्ते स्वच्छता करण्याचे काम सुरू आहे, काय नेमके कारण?
Maharashtra शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब आणि वरिष्ठ पातळीवर जो निर्णय झालेला आहे राम जन्मभूमीच्या अनुषंगाने त्या भव्य मंदिराचं निर्माण त्या ठिकाणी होत आहे. अशा पार्श्वभूमीवर शहरामध्ये जी पदयात्रा मिरवणूक निघणार आहे, आनंदवाडी श्री राम मंदिर आनंदवाडी ते बडी सडक येथील राम मंदिराच्या मार्गाने ही मिरवणूक शनी मंदिर, चमन, मम्मादेवी चौक, मुत्था बिल्डिंग, मामा चौक, महावीर चौक, त्यानंतर वीर सावरकर चौक, दाना बाजार, नया बाजार, शोला चौक, नरनारायण मंदिर ते बडी सडके मार्गे राम मंदिर या ठिकाणी ही मिरवणूक 21 तारखेला होणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण रस्ते शहरामध्ये स्वच्छता करत आहोत. त्या अनुषंगाने संपूर्ण परिसर स्वच्छ व्हावा, तसेच रस्त्यावरची धूळसुद्धा नाहीशी व्हावी या निमित्ताने माननीय आयुक्त श्री संतोषजी खांडेकर यांनी दिलेल्या आदेशानुसार शहरात जी बारीक बारीक या धूळसुद्धा झालेली आहे, त्या अनुषंगाने सर्व रस्ते स्वच्छ करण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण हा मिरवणुकीचा मार्ग एक प्रायोगिक तत्वावर हा धुण्याचं काम या ठिकाणी जालना शहर महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी हाती घेण्यात आलेला आहे. आणि या कामी स्वच्छता विभाग प्रमुख श्री पवार साहेब आणि त्यांचे संपूर्ण टीम या कामी संपूर्ण या रस्ते धुण्याच्यामध्ये मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण काम या ठिकाणी शहरामध्ये चालू आहे.
काय नाव आपले?
माझं नाव विजय मोहनराव फुलंब्रीकर, कार्यालय अधीक्षक, जालना शहर महानगरपालिका जालना.